Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
उमरगा तहसील कार्यालयातील कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी. उमरगा तहसील कार्यालयातील कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की उमरगा तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी, निराधार वेगवेगळ्या प्रकारचे अनेक कामे तहसील कार्यालयाशी संलग्न असल्याचे अनेक वेळा हेलपाटे मारावे लागतात, परंतु उमरगा तहसील कार्यालयातील कामचुकार कर्मचारी लेट लतीफ आणि शासनाने घातलेल्या नियमांचे पालन करत नाहीत. उलट कार्यालयात येऊन काही कर्मचारी फक्त सही करून जातात. तर काल दिनांक सात पाच पंचवीस रोजी छावा संघटनेच्या वतीने स्पॉट पंचनामा केला. यामध्ये आस्थापना विभाग, लेखा विभाग युवराज शिंदे, नायब तहसीलदार महसूल भीमाशंकर बेळुरे, नायब तहसीलदार भरती नैसर्गिक आपत्ती कदम मॅडम, संजय गांधी योजना ठाकूर मॅडम, निवडणूक विभाग भूकंप पुनर्वसन मुळे मॅडम, शिपाई गायकवाड बाई, पोतदार बाई अनुपस्थित होते. हे वरील कर्मचारी शासनाने ठरवून दिलेल्या वेळापत्रकाची खिल्ली उडवत आहेत. ही बाब अखिल भारतीय छावा संघटनेचे युवक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब माने, तहसीलदार श्री येरमे यांच्या निदर्शनास आणून दिली. आज दिनांक आठ पाच पंचवीस रोजी निवेदन देऊन स्थानिक कर्मचाऱ्यां यांचा दुरुपयोग करत आहेत, अशा कर्मचाऱ्यांना जवळचे दोन जिल्हे सोडून बदली करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेचे युवक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब माने, सामाजिक कार्यकर्ते युवराज गायकवाड आदींच्या निवेदनांवर सह्या आहेत. चार दिवसात कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.